नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं. मित्रांनो, आजची तारीख आहे चौदा जानेवारी आणि सकाळचे नऊ वाजून चाळीस मिनिटं झाले आहे. थोडंसं आपल्याला ऑप्शन चेन अनालिसिस करायला थोडंसं उशीर झालेला आहे. आता सध्याच्या कंडिशनला बघायचं आहे की मार्केटमध्ये आज आपल्या ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग कशा प्रकारचं मोमेंटम राहते, थोडंसं आपण ऑप्शन चेन डाटाच्या आधारे समजून घेऊया. मार्केटमध्ये थोडंसं आजच्या दिवसाला गॅप अप ओपनिंग मिळालं, परंतु मार्केट चांगल्या प्रकारच्या रिकव्हरीच्या मूडमध्ये आपल्याला आज दिसून येत आहे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची रिकव्हरी दिसून येत आहे आणि निफ्टीसुद्धा आपल्या प्राईजला चांगल्या प्रकारे होल्ड करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु आता ही तेजी किती टिकावं आणि मार्केटमध्ये आणखी काय होऊ शकते, थोडंसं ऑप्शन चेनच्या डाटावरून बघूया. सर्वात पहिल्यांदा आपण बघूया option P C R data. P C R data बघू शकता. सध्याच्या कंडिशनला जी पी सी आर लेवल आहे आपली, ही पी सी आर लेवल आहे आपली, एक मिनिट, ही आपली झिरो पॉईंट एट फोर म्हणजे न्यूट्रलच्या जवळपास आपण पी सी आरमध्ये गेलेला असं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आता ऑप्शन चेनमधला डाटा बघा, तर ऑप्शन चेन ही आहे निफ्टीची ऑप्शन चेन आणि निफ्टीची या सध्या पंचवीस हजार सातशेच्या वरती सस्टेन राहण्यासाठी थोडंसं एक स्वतःला कॉन्फिडन्सली सस्टेन ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. आता यानुसार आपल्याला बघायचं आहे की मार्केटमध्ये आणखी तेजी किती प्रमाणात होऊ शकते, हे थोडंसं आपल्याला या डाटावरून समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आता सर्वात पहिल्यांदा आपण बघणार बघणार आहोत पंचवीस हजार सातशेची ही स्ट्राईक प्राईस, ज्या लेवलवर मार्केट सध्या सस्टेन राहण्याचा प्रयत्न करत आहे, ही लेवल किती इफेक्टिव्ह राहिली थोडंसं समजून घेऊया. तर पंचवीस हजार सातशेच्या या स्ट्राईक प्राईसला बघा तेजीसाठी पोझिशन किती तयार झालेली आहे, कारण आपल्या या सातशेच्या वरती सस्टेन असल्यामुळे पहिल्यांदा आपण पंचवीस हजार सातशेची ही लेवल बघणार आहोत. तर पंचवीस हजार सातशेच्या लेवलवर टोटल पोझिशन अठ्ठ्याण्णव लाखाचे, त्यामध्ये पासष्ट लाखाचा नवीन ओपन इंटरेस्ट ॲड झालेला आहे, जो की तेजीसाठी यांनी पोझिशन तयार केली आहे. कशासाठी? तेजीसाठी. त्यामुळे हे चांगल्या प्रकारचं सपोर्टचं काम करणार आहे. त्यानंतर पंचवीस हजार सहाशे, पंचवीस हजार सहाशेपासून मार्केट सपोर्ट घेऊन वरती आलं सहाशे पन्नासपासून, तर पंचवीस हजार सहाशेसुद्धा एक चांगल्या प्रकारचे सपोर्टचं काम करणार. या ठिकाणी टोटल ओपन इंटरेस्ट चौऱ्याहत्तर लाखाचा आहे, त्यामध्ये सेहेचाळीस लाखाचा नवीन ॲड झालेला आहे. तर ह्या दोन्हीही ठिकाणी पोझिशन चांगल्या प्रकारे तयार झालेले आहे तेजीसाठी आणि सपोर्टचं काम करणार आहे. ठीक आहे, आता बघायचं आपला रेजिस्टन्स. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे पंचवीस सातशे ही स्ट्राईक प्राईस, पंचवीस सातशे जी स्ट्राईक प्राईस आहे ही एकोणसत्तर लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी तयार झालेला आहे आणि यामध्ये आजच्या दिवसाला पस्तीस लाखाचा फक्त ॲड झालेला आहे. आता या दोन्ही याच्यामध्ये जर बघितलं डिफरन्स बघा, एक पंचवीस हजार सातशेची जी स्ट्राईक प्राईस आहे याच्यामधला डिफरन्स तुम्हाला दाखवते की सिंगल पर्टिक्युलर स्ट्राईक जी पंचवीस हजार सातशेची स्ट्राईक प्राईस आहे यावर टोटल ओपन इंटरेस्ट बघा किती आहे. यावर जो आहे हा टोटल ओपन इंटरेस्ट जर बघितला तुम्ही कुठल्या स्ट्राईक प्राईसवर पंचवीस हजार सातशेच्या टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी एकोणसत्तर लाखाचा आहे. थोडंसं आता प्राईसमुळे थोडासा चार्ट खालीवरती होत आहे. ठीक आहे, टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी सत्तर लाखाचा आहे मंदीसाठी आणि या ठिकाणी आजचा ॲडच पोझिशन पोझिशन जे आहे पासष्ट लाखाची तयार झाली आहे तेजीसाठी. म्हणजे या ठिकाणी आजचा ओपन इंटरेस्ट आजच्या तेजीच्या पोझिशन चांगल्या प्रकारे तयार होत आहे, थोडंसं या डाटावरून दिसून येत आहे. ज्या ठिकाणी टोटल ओपन इंटरेस्ट मंदीसाठी आहे त्या ठिकाणी आजचा फक्त ॲड झालेला तेवढा आहे, त्यामुळे या ठिकाणी मार्केट चांगल्या बुलिश मूडमध्ये आहे थोडंसं या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. थोडंसं या डाटावरून थोडंसं एक लक्षात घ्या. त्यानंतर आहे पंचवीस हजार आठशे, पंचवीस हजार आठशे पुन्हा सेलिंग साईडची लेवल आहे. या ठिकाणी बघू शकता टोटल ओपन इंटरेस्ट किती आहे, सत्याऐंशी लाखाचा आहे. हे थोडंसं प्राईस खालीवर होत आहे चालू याच्यामधले, त्यामुळे थोडंसं बघू शकता की या ठिकाणी टोटल ओपन इंटरेस्ट किती आहे, सत्याऐंशी लाखाचा आहे आणि त्यामध्ये तीस लाखाच्या जवळपास पोझिशन ॲड आहे आणि या चार पाचही ठिकाणी थोडीशी कॉल रायटिंग चांगल्या प्रकारे होत आहे. परंतु या या ठिकाणी महत्त्वाचं काय की मार्केटचं सेंटिमेंट काय, मार्केटच्या सेंटिमेंटनुसार जो काही डाटा आता सध्या आपल्याला होताना हे दिसून येत आहे, याच्यात महत्त्वाचं आहे की मार्केटच्या सेंटिमेंटनुसार खूप गोष्टी महत्त्वाच्या राहते. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय की मार्केटचं सेंटिमेंट, मार्केटच्या सेंटिमेंटनुसारच बऱ्याचशा गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर मार्केटचं सेंटिमेंट एक थोडंसं सेलिंग प्रेशरच्या साईडनं जास्त आपल्याला दिस दिसून येत आहे, कारण एक टांगती तलवार जी आहे मार्केटवर सेलिंग प्रेशरची कंटिन्यू, ती जशीच्या तशीच या ठिकाणी आपल्याला असल्याची दिसून येत आहे. त्यामुळे मार्केट काय वरती जाण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु वरती गेल्याच्या नंतर पुन्हा तो त्याच ठिकाणी रेजिस्टन्स घेऊन पुन्हा डाऊन साईडला येण्याचा प्रयत्न करत आहे. थोडंसं या ठिकाणचं मोमेंटमसुद्धा दाखवते, कारण मार्केट बघू शकता हा जरी डाटा आहे परंतु एक अदर जे सेंटिमेंट आहे मार्केटला इफेक्टिव्ह जे राहणार आहे तेजीसाठी त्या गोष्टी या ठिकाणी नसल्यामुळे मार्केट बघू शकता अशा प्रकारचा रेजिस्टन्स घेऊन तो खाली आलेला आहे, बघू शकता. कारण थोडंसं मला अपेक्षित सकाळपासून अपेक्षितच आहे की मार्केट त्या लेवलच्या वरती टिकणार नाही, कारण तो डाटा त्या ठिकाणचा तशा प्रकारे तयार झाला असल्यामुळे त्या ठिकाणी तो तशा प्रकारचा डाटा तयार झालेला आहे, त्यामुळे मार्केट या लेवलच्या वरती सस्टेन होणं सध्या तरी शक्य नाही. कारण या ठिकाणची आता लॉंग अनवाइंडिंग होत आहे मार्केटचं जे सेंटिमेंट आहे त्यामुळे, आणि हा कंटिन्यू आता डाऊन साईडची लेवल ब्रेक करण्याच्या तयारीमध्ये मला थोडं दिसून येत आहे या ठिकाणी. याने जर ही लेवल जर ब्रेक केली तर डाऊन साईडला तो आणखी पुन्हा रस्ता खाली मोकळा करेल, कारण हे अशा प्रकारचं मार्केटने काय वरती सस्टेन सस्टेन राहण्याचा प्रयत्न केला, परंतु या या लेवलच्या वरती तो सस्टेन किंवा कॅन्डल क्लोजिंग नाही देऊ शकला ना, हाही महत्त्वाचा आहे ना आपल्याला, या लेवलच्या वरती तो कॅन्डल सस्टेन चांगल्या प्रकारे क्लोजिंग नाही देऊ शक देऊ शकल्यामुळे मार्केट काय होतं की आता या प्रकारचा ट्रेंड तो कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करत आहे. या गोष्टी यासाठी इथं थोड्याशा महत्त्वाच्या आहेत. तर हा ट्रेंड अशा प्रकारचा चालू राहील, कारण आता जी काही पुट रायटिंग आपण बघितली ती या सेंटिमेंटमध्ये थोडंसं कमी होण्याचे संकेत मला जास्त दिसून येत आहे. असं जर झालं तर मार्केटमधल्या काही या पोझिशन आणखी आता कमी व्हायला सुरुवात होऊन जातील, त्याच्यामुळे आणखीसुद्धा सेलिंग प्रेशर तुम्हाला वाढताना दिसून येईल. आणि बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्या विकनेस दिसून येत आहे. बँक निफ्टीचा चार्ट बघा तुम्ही, बँक निफ्टीमध्ये सेम कंडिशन तीच आहे. बँक निफ्टीसुद्धा त्या वरती सस्टेन नाही झाला. तो कालचा जो एक कॉन्सले कॉन्सलेशनचा तो एक जो एरिया आहे त्याचा तो चांगल्या प्रकारे त्याने डाऊन साईडला ब्रेक केलेला आहे. त्यामुळे मार्केट आता अशा प्रकारचं मोमेंटम तुम्हाला डाऊन साईडला देण्याचे चान्सेस मला या ठिकाणी सर्वात जास्त दिसून येत आहे. कारण की डाटा तो जो आपला तेजीसाठी जो आता आपण बघितला डाटा हा वाला कुठला, हा तेजीवाला जो डाटा आपण बघितला या ठिकाणचा हा वाला सर्व हा लॉंग अनवाइंडिंगमध्ये कन्वर्ट होणार आहे. कारण मार्केटचा सेंटिमेंट काय मंदीकडे वाटचाल जराशी जास्त दिसून येत आहे. मार्केट या लेवलच्या वरती सस्टेन होण्याचा प्रयत्न करत आहे परंतु सस्टेन होत नाही, कारण ओव्हरऑल या ठिकाणी जरी डाटा कमी असेल परंतु मार्केटचं सेंटिमेंट जे आहे थोडंसं मार्केटच्या सेंटिमेंटनुसार डाटा बऱ्याच वेळा चेंज होताना आपल्याला दिसून येते बघ. कारण आता सध्या जरी तुम्ही बघितलं पंचवीस हजार सातशेची ही पोझिशन जर बघितली तुम्ही तर या ठिकाणी आपल्याला जबरदस्त डाटा दिसून येत आहे एक कोटीचा.
परंतु मार्केटचं सेंटिमेंट काय आहे, मंदीच आहे. सेलिंग प्रेशर टांगती तलवार जी आपल्या बऱ्याच चार ते पाच दिवसापासून जी आहे ते टांगती तलवार से मंदीची आहेच. त्यामुळे काय होणार आहे की मार्केट डाऊन साईडलाच येण्याचे प्रयत्न सर्वात जास्त करेल आणि त्या प्रकारचा इथे डाटासुद्धा जो तयार झालेला आहे हा कमी होण्याचे संकेतसुद्धा या ठिकाणी आपल्याला चांगल्या चांगल्या प्रकारचे दिसूनच येईल. तर त्यामुळे ह्या गोष्टी थोड्याशा आपल्याला आज इफेक्टिव्ह चांगल्या प्रकारच्या राहणार आहे. ह्या गोष्टी थोडंसं तुम्ही लक्षात ठेवा, कारण मार्केटला कुठल्याही प्रकारचं तेजीसाठी सध्या तरी असं मोठं ट्रिगर किंवा मोठं कारण आता सध्या भेटलेलं नाही, त्यामुळे काय मार्केट वरच्या लेवलवरती सस्टेन होणार नाही. आता महत्त्वाचा आपल्याला सपोर्ट आहे एकच की पंचवीस सहाशे जोपर्यंत सपोर्ट हे राहील तोपर्यंत मार्केट या रेंजमध्ये आपल्याला थोडंसं ट्रेड करता येईल. कारण हे बघू शकता हा मार्केट इथून रिकवर दिलं, डाऊन साईडला ओपन दिलं, पुन्हा रिकवर दिलं, आता डाऊन साईडला येण्याचा प्रयत्न करताय. हा जर ट्रेंड असा चालला तर आपल्याला चारशे पन्नास पा तीनशेपर्यंत असं टार्गेट आपल्याला पाहायला मिळेल. कारण मार्केटचं स्ट्रक्चर, मार्केटचे जे काही मोमेंटम सध्या चालू आहे त्यामुळे थोडंसं आपल्याला या गोष्टी होताना दिसून येत आहे. ठीक आहे, या लेवलच्या वरती जर मार्केट चांगल्या प्रकारे सस्टेन जर झालं असतं तर ठीक आहे, परंतु नाही झालं ते. आणि याचं मोमेंटम बघत असताना आपल्याला काय करावं लागते की कॉल ऑप्शनचे थोडेसे चार्ट जर चेक केले तर तुम्हाला कॉल ऑप्शनच्या चार्टमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा याचं मोमेंटम लक्षात येऊन जाते की मार्केटमध्ये ॲक्च्युअलमध्ये स्ट्रेंथ आहे की नाही तेजीसाठी. तर मार्केट मार्केटमध्ये जर नवीन पोझिशन तयार होत असेल तर कॉल ऑप्शनची किंमत वाढायला पाहिजे, परंतु कॉल ऑप्शनची किंमत बघू शकता तुम्ही जशा पाहिजे तशा प्रमाणात ते टिकत नाही आहे. आता कालच्या लेवलपासूनच ह्या कॉल ऑप्शन बघा तुम्ही रिटर्न आलेला आहे तो, चारशेच्या वरती तो सस्टेनच नाही झालेला आहे तो, बघू शकता तुम्ही या लेवल या लेवलच्या वरती तो सस्टेनच नाही होत आहे तो आहे परफेक्टली. हा जो एक त्याने तो कॉन्स एक जो एक रिट्रेसमेंटचा जो झोन तयार केलेला आहे या लेवलपासूनच तो कंटिन्यू डाऊन साईडला जात आहे तो, हे बघू शकता. या लेवलच्या वरती मार्केट या प्राईसने सस्टेन नाही झाला तो, पुन्हा या ठिकाणपासून रेजिस्टन्स घेऊन, म्हणजे मार्केटमध्ये जर आणखी तेजी यायची असती तर ह्या ज्या प्रकारे इथून ब्रेकआउट देत होता तर या ब्रेकआउटच्या आधी या प्राईसमध्ये थोडंसं आपल्याला मोमेंटम दिसायला पाहिजे होतं. ही प्राईस कुठे ना कुठे अशी वरच्या अपसाईडला जाण्याचा याच्यामध्ये आपल्याला दिसायला पाहिजे होती, तेव्हाच आपल्याला याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं मोमेंटम आहे असं या ठिकाणी दिसून येत होतं. परंतु मार्केट या लेवलवरती बघू शकता चारशेच्या वरती नाही झालं सस्टेन, परिणामतः मार्केटमध्ये या ठिकाणी डाऊन साईडला मोमेंटम तुम्हाला देताना दिसून आलेला आहे. आता हे मार्केट थोडंसं या ठिकाणी आहे रेजिस्टन्स झोन तयार झालेली आहे आणि खाली ही सपोर्ट आहेच. आता थोडंसं मार्केट अशा प्रकारचं, परंतु या साईडला या लेवलवर गेल्याच्या नंतर हा चांगल्या प्रकारचं रेजिस्टन्सचं काम करणार आहे आज कुठलीही वरची लेवल, कारण मार्केटने चांगल्या प्रकारे तिला हे कर ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न केला परंतु तो ब्रेकआउट तिथे टिकू शकला नाही. सध्याची कंडिशन ऑप्शन चेन डाटानुसार हे आहे की ओव्हरऑल मार्केटचं सेंटिमेंट जे आहे मंदीकडे असल्यामुळे हा जो डाटा काही जे काही तयार होत आहे हा थोडासा लॉंग अनवाइंडिंगमध्ये मला कन्वर्ट होताना दिसून येत आहे.
हा जो डाटा आहे मार्केटच्या सेंटिमेंटनुसार थोडंसं या ठिकाणी लॉंग अनवाइंडिंगमध्ये कन्वर्ट होताना आपल्याला या, या ठिकाणी दिसून येईल, कारण पंचवीस हजार सातशे ही स्ट्राईक प्राईस आता मेक अँड ब्रेक झालेली आहे. या ठिकाणी त्र्याहत्तर लाखाचे टोटल पोझिशन मंदीसाठी आहे का आणि तेजीसाठी आहे शहाण्णव लाखाचे. बघू शकता आता एक करोडचा ओपन इंटरेस्ट होता, या ठिकाणचा कमी झाला. मी सांगितलं तुम्हाला की मार्केटच्या सेंटिमेंटनुसार मार्केट यामधल्या पोझिशन कमी होतात आणि ओव्हरऑल मार्केटमध्ये जे काही सेलिंग प्रेशर आहे त्यामुळे आपल्याला मार्केटमधलं असं या प्रकारचं मोमेंटम दिसूनच येत आहे. त्यामुळे थोडासा हा डाटा जो आहे हा कमी होताना तुम्हाला लॉंग अनवाइंडिंगमध्ये कन्वर्ट होताना दिसून येत आहे, कारण यांनी, यांनी जो डाटा तयार केला, जो काही पोझिशन लावल्या त्या पॉवरमध्ये मार्केटने ब्रेकआउट द्यायला पाहिजे होता त्या लेवलवर, ज्या लेवलवर मार्केट सस्टेन राहिलं पंचवीस हजार सातशे पन्नास तीस ते चाळीसच्या दरम्यान जे काही मार्केट तिथं सस्टेन राहिलं त्या लेवलपासून पहिल्या याच्यामध्ये ब्रेकआउट द्यायला पाहिजे होता. ते त्याने जर ब्रेकआउट दिला असता तर मार्केट निश्चित तुम्हाला आणखी चांगल्या याच्यामध्ये मोमेंटममध्ये जाताना दिसून आलं असतं, परंतु मार्केट बघू शकता त्या लेवलपासून खाली आलेला आहे आणि त्याला रिट्रेस होल्ड करण्याचा प्रयत्न तो कंटिन्यू करत आहे. अशा प्रकारचं मोमेंटम सध्या आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. तर बघूया आता आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारचं मोमेंटम मिळते, ऑप्शन चेनचा डाटा कशा प्रकारे चेंज होते आणखी आपण साडेबारा एकच्या डाटामध्ये बघूया. चला तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि प्रॉफिटेबल ट्रेड राहण्यासाठी नेहमी प्रयत्न करा आणि ऑप्शन चेन डाटाचा चांगल्या प्रकारे वापर करा.